एक जून आपल्याकडे काय होतंय, बरेचसे लोक मे मध्ये ऊस लावतात, परंतु त्याची आमचा ठराव जो झालेला आहे तर आम्ही नोंद घेतो एक जून पासून. बऱ्याचशा लोकांची लावगडीची जी नोंद होती ती एक जूनला होती. आता एक जूनला झालेली लागवड मी आता जी तुम्हाला सांगितली दोनशे पासष्टची तीनशे सव्वीस पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर आर व शहाऐंशी झिरो बत्तीसची सहाशे अठ्ठावन्न पॉईंट हेक्टर आर एवढी लागवड झालेली आहे आणि तेवढा तोडणीसाठी ऊस उपलब्ध आहे. त्यापैकी दोनशे पासष्ट जातीचा दोन point two point zero nine दोन point zero nine hectare R व शहाऐंशी झिरो बत्तीसचे सत्तावन्न पॉईंट सदतीस हेक्टर आर ऊस तोडणी क्षेत्र शिल्लक राहिलेलं आहे एक जूनचं. त्यांचं जे म्हणणं आहे की खूप मोठं क्षेत्र आहे, तर तशा पद्धतीने राहिलेलं नाही, एवढ्या मोठं एवढं क्षेत्र फक्त शिल्लक आहे, हे एक जूनचं क्षेत्र आहे. आणि तोडणी प्रोग्रामच्या तारखेनुसारच चालू आहे, त्यामध्ये भेदभाव झालेला नाही. तथापि काही शेतकरी ऊस जळीत होतो, काहींचा हुमणीचा प्रॉब्लेम असतो, काहींचा लग्न कार्याचा प्रॉब्लेम असतो, हे असे वेगवेगळे प्रॉब्लेम जे कारण असतात त्याच्या पद्धतीने शेतकरी कारखान्याकडे अर्ज देतो. आता हा अर्ज दिल्यानंतर कारखाना तोडणी प्रोग्राम प्रमाणे काम करत असतो, परंतु जर एखाद्याला जर अडचण असेल तर कारखान्याने धोरण ठरवलेलं आहे आणि कपातीच्या धोरणाप्रमाणे ऊस कापला ऊस तोडला जातो. या कपातीच्या धोरणामध्ये चालू प्रोग्रामवर जर त्याला चालू प्रोग्राम जर असेल आता आणि त्याच्या अगोदर जर त्याला ऊस तोडायला असेल तर शंभर रुपये आम्ही कपात करतो. आणि त्याच्या पुढचा असेल, समजा आता चालू प्रोग्राम चालू आहे जून मधला आणि त्याला त्याची लागवड <laughs> जुलैमधली, तर जूनमध्ये असेल तर शंभर रुपये आणि जुलैमध्ये असेल तर त्याच्या पुढचा परत पन्नास रुपये, असा अशा पद्धतीने मॅक्झिमम आम्ही तीनशे रुपयापर्यंत कपात करून हा ऊस सव्वीसशे एकोणतीस रुपयाच्या दरापेक्षा तीन हजार रुपयाचा दर. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर जी एजीएम झाली आणि त्या एजीएम मध्ये देवदत्त निकमचा हा डाव होता की जो आपण दर दिला त्या दरापेक्षा मी दोनशे किंवा तीनशे रुपये जास्त दर देऊन दाखवतो, अशा पद्धतीची त्याची त्याची वल्गना होती किंवा त्याच पद्धतीने त्याला ते करायचं होतं. आता त्याच्यामधलं तुम्हाला गमक सांगतो की आपण ज्या वेळेस तो मागच्या वेळेचा जो आपल्याला दर दिला त्यावेळेस आपण जवळजवळ पस्तीसशे पंच्याहत्तर रुपयाचं मूल्यांकन साखरेचं केलेलं होतं. किती रुपयाचं? पस्तीसशे पंच्याहत्तर रुपयाचं जे ऊसाचा दर दिला तो जवळजवळ आपल्याकडे त्यावेळेस दहा लाख आणि दहा लाख जवळजवळ दहा लाख क्विंटल साखर शिल्लक होती. किती होती? दहा लाख. आणि त्याचं व्हॅल्युएशन आपण किती केलं होतं? पस्तीसशे पंच्याहत्तर. देवदत्ताचं निकमचं म्हणणं काय होतं, अजून दर द्यायचा असेल तर तुम्ही याचं जे व्हॅल्युएशन आहे पस्तीसशे पंच्याहत्तर तर ते तुम्ही अजून दोनशे तीनशे रुपयांनी व्हॅल्युएशन वाढवा. म्हणजे काय करायचं होतं, पुढे जी साखर विक्री जाणार आहे त्याचं व्हॅल्युएशन आत्ताच ठरवायचं. लक्षात येतं तुमच्या? म्हणजे जो आम्ही कारखान्याने पस्तीसशे पंच्याहत्तर रुपयाचं व्हॅल्युएशन ठरवलं होतं त्यावेळेस जी काय विक्री चालली होती, पण त्याचं म्हणणं होतं सदतीसशे अडतीसशे रुपयाचं व्हॅल्युएशन तुम्ही पकडा आणि जे करून ज्या पद्धतीने हे मी सांगतो असं तुम्ही ऐका आणि असं ऐकल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याला भाव देऊ शकता. हे त्याला दिशाभूल करून दाखवायचं होतं. त्याच्या मागचा त्याचा उद्देश काय होता की हा कारखाना तोट्यात घालवायचा. त्याचं कारण मी तुमच्या समोर सांगतो. हे जे काही मूल्यांकन आपण पस्तीसशे पंच्याहत्तर रुपयाचं ज्यावेळेस केलं आणि आता ज्यावेळेस सध्याचा सरासरी साखरेचा जो विक्रीचा दर आला तो मूल्यांकनापेक्षा खूप कमी आला आणि असा आला चौतीसशे एकवीस रुपये आणि डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अखेरीस आला पस्तीसशे सत्तावन्न रुपये. आजच्या मितीला हा जो जो दर आहे जवळजवळ दोनशे सत्तर रुपयांनी कमी झाला आहे आणि याच्यामुळं आतापर्यंत कारखान्याला तीन कोटी रुपयाचं नुकसान झालंय. आणि जर देवदत्त निकमचं जर त्यावेळेस ऐकलं असतं आणि शेतकऱ्याला जर अजून भाव वाढवून दिला असता तर जवळजवळ कारखान्याला आजच्या मितीला सहा ते सात कोटी रुपयाचं नुकसान झालं असतं. आता हे त्यालाच कळत नाही का? त्याला हे माहिती होतं, परंतु हा मुद्दाम डाव करायचा आणि हा भीमाशंकर कारखाना कुठल्या पद्धतीने कशा पद्धतीने आजारी पडेल आणि मग मी कारखान्यावर चेअरमन असताना मी किती चांगल्या पद्धतीने कारखाना चालवत होतो आणि आता कसा कारखाना चाललाय हे दाखवण्यासाठी शेतकरी शेवटी काय म्हणणार, मला जास्त भाव मिळतो म्हणल्यावर शेतकरी म्हणणारच ना मला पाहिजे, म्हणणार आहे का नाही? मग अशा पद्धतीची ही हा जो कुटील डाव आहे हा याच्या मागचा होता. आणि आत्ताच्या सुद्धा परिस्थितीमध्ये सव्वीसशे एकोणतीस रुपये आणि सत्याहत्तर पैसे एवढा हा भाव एफ आर पीच्या पद्धतीने बसत होता, तरी आम्ही तो राऊंड फिगर करून सव्वीसशे तीस रुपये दिलेला आहे. आता याच्यातलं जे गणित आहे हे मी तुम्हाला सांगण्यापेक्षा आज तुम्हाला कागद देतो. या कागदामध्ये त्याचं सगळं गणित जे आहे ते मांडलेलं आहे. तो सव्वीसशे तीस रुपयाचा भाव कसा आहे हे त्याच्यात सांगितलं गेलेलं आहे आणि आम्ही त्या पद्धतीने तो दर आता दिलेला आहे. आजच्या मितीमध्ये कारखान्याकडे जी उपलब्धता जी आहे त्या उपलब्धतेप्रमाणे हा बाजारभाव करून शेतकऱ्याला पैसे देण्यात आलेले आहेत. आता एक आरोप असा केला गेला का पिंपरखेड गावातील ऊस तोडणी उशिरा झाली झाली तसं अजिबात नाही. असं कुठल्या गावावर किंवा कशावर हेतू ठेवून ऊस तोडणी केली जात नाही. पिंपरखेड गावामध्ये एक जून दोन हजार तेवीसच्या नोंदीचा दोनशे पासष्ट जातीचा सत्तावन्न पॉईंट सत्तावीस पॉईंट नव्वद हेक्टर आर व शहाऐंशी झिरो बत्तीसचा सत्ती पंचेचाळीस पॉईंट हेक्टर पंचेचाळीस पॉईंट एकोणऐंशी हेक्टर आर असा एकूण त्र्याहत्तर पॉईंट एकोणसत्तर ऊस क्षेत्र होते. त्याच्यापैकी फक्त दोन शेतकऱ्यांच्या ऊसाची रस्ता अडचण होती. काय झालंय, त्या शेतकऱ्याचे पुढं समोर एकाचा प्लॉट आहे आणि त्याचा प्लॉट मागे आहे. आता जोपर्यंत समोरच्याचा प्लॉट तुटत नाही तोपर्यंत मागचा प्लॉट तुटणार नाही, अशा पद्धतीची रस्त्याची अडचण असल्यामुळं ते फक्त दोन शेतकऱ्यांचा ऊस मागे राहिलेला आहे. अन्यथा तसा कुठल्याही शेतकऱ्याचा ऊस या संदर्भामध्ये मागे राहिलेला नाही. त्यांनी एक असा आरोप केला की भीमाशंकर कारखान्याच्या नोंदीतील काही ऊस परागनी तोडला. फक्त परागनी नाही तोडला, भीमाशंकर कारखान्याच्या नोंदीतील जो ऊस आहे परागनी एकशे चौदा पॉईंट शेहेचाळीस हेक्टर आर तोडला, व्यंकटेश कृपाने एकशे दहा पॉईंट सव्वीस तोडला, क्रांती शुगरनी बावीस पॉईंट नव्वद तोडला, संत तुकारामने सहा पॉईंट नव्वद तोडला आणि विघ्नहरने तीस पॉईंट सतरा तोडला. असा दोनशे सत्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी हेक्टर आर हे इतर कारखान्याने आलं. आता याचं कारण असं घडतं की काही लोकांना, शेतकऱ्यांना कांद्याची लागवड करायची किंवा इतर काही लागवड करायची, त्यामुळे ते वाट पाहत नाहीत, ते हा ऊस आपल्या इतर कारखान्यांना देऊन मोकळे होतात. मग देवदत्त निकमनी काय आरोप केले की हे जाणून बुजून परागला ऊस देण्यासाठी अशा पद्धतीने करतात. अशा पद्धतीचं नसतं. हा शेवटी शेत आपण कितीही नोंदीप्रमाणे तोडलं तर शेतकऱ्याच्या मर्जीचा विषय असतो, त्यामुळे शेतकरी त्याच्या मर्जीप्रमाणे ऊस घालत असला, नोंद जरी असली तर त्याला अगोदर असं असेल तर. आता याच्यामध्ये परागला जर कधी ऊस गेला किंवा काही झालं तर आम्ही आता बहुतांशी आंबेगाव तालुका सोडून बाहेर उधारीवर खतं किंवा बाकीच्या देत नाहीत. काही जे परंपरेने पाच पाच दहा दहा वर्ष जे शेतकरी कारखान्याला ऊस घालतात बाहेरच्या क्षेत्रातले, म्हणजे आंबेगाव तालुक्याच्या क्षेत्रात सोडून, तर त्यांना आम्ही थोड्याफार प्रमाणात उधारीवर देतो. परंतु या याच्यामध्ये जर कोणाचे त्या पद्धतीने शेतकऱ्याचं असलं तर शेतकरी ते पैसे आम्हाला परत आणून देतो. फक्त ही ही काही कारखान्याचं धोरण नाही. कारखान्याचं धोरण जे आहे ते वसुली करण्याचं धोरण फक्त कशासाठी आहे, जर त्याचा ऊस बाहेर गेला तर. आम्ही काही कोणाला जबरदस्तीने ऊस बाहेर घालवायला सांगत नाही. आणि जर त्याला ऊस त्याचा लवकर तोडला तर परत यांचीच चोराच्या उलट्या बोंबा म्हणून हेच परत ओरडणार की या त्या शेतकऱ्याचा ऊस तुम्ही नोंदीच्या अगोदर तोडला. त्यामुळे नोंदीच्या प्रोग्राम प्रमाणेच ऊस तोडतो. नोंदीचा प्रोग्राम सोडून एखाद्या शेतकऱ्याला द्यायचा असला तर तो बाहेर.